नमस्कार, मी सिनेनाट्य अभिनेत्री शोभा दांडगे आज आपल्या सर्वांशी एका छानशा विषयावर गप्पा मारणार आहे आणि तो विषय म्हणजे सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारा विषय आणि तो म्हणजे विवाह, लग्न समारंभ. खरं म्हणजे लग्न समारंभ अतिशय सुंदर गोष्ट, अतिशय सुंदर अशी घटना. पण आत्ता अलीकडच्या काळामध्ये काळ बदलला, त्यानुसार ही विवाह पद्धत बदलली, त्यामध्ये अनेक बदल झाले. पण आता विवाह करणं हे अतिशय जिकरीचं काम आहे असं सगळ्यांना वाटतंय आणि त्यासाठी अनेक संस्थाही पुढे आल्या. पण यासाठी आपल्या सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे आणि मोबाईलवरती यूट्यूब चॅनल दाबलं की अनेक गोष्टी आपल्याला पाहिजे त्या मिळतात आणि म्हणूनच त्यासाठी एक अतिशय सुंदर असं यूट्यूबवरती चॅनल सुरू झालं आहे, TSTS, म्हणजे थोडं साधं थोडं सोपं. ह्या चॅनलला आपण सगळ्यांनी भेट द्या, कारण विवाहविषयक अनुरूप अशा सगळ्या गोष्टींचा तुम्हाला तिथे सल्ला मिळेल, मार्गदर्शन मिळेल. म्हणजे वधूवर सूचक मंडळापासून ते इव्हेंट मॅनेजमेंट, कायदेविषयक सल्ला, एवढंच नाही तर लैंगिक शिक्षण याचा सुद्धा सल्ला तुम्हाला तिथे दिला जाईल. तेव्हा या यूट्यूब चॅनलला आपण सगळ्यांनी एकदा अवश्य भेट द्या.
शुभविवाहाची गुरुकिल्ली TSTS, आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं.